दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update पाच मे दोन हजार चोवीस. solapur शहराच्या पाणी पुरवठ्याकरता म्हणून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये दहा मे रोजी पाणी सोडलं जाणार आहे. याबाबत सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जलसंपदा विभागाला तसे निर्देश दिलेले आहेत. solapur शहराला पाणी पुरवठा करणारा जो औंधचा बंधारा आहे यातील पाणी आता खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे आणि आता तीव्र उन्हाळा पाहता solapur शहराला पाणी पुरवठा करण्याकरता म्हणून भीमा नदीत पाणी सोडणं आवश्यक बनलं आहे. दरम्यान solapur जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आज पाच मे रोजी वजा त्रेचाळीस पॉईंट सेहेचाळीस टक्के अशा चिंताजनक स्थितीमध्ये आहे. धरणाच्या मृतसाठ्यामधील तेवीस पॉईंट अठ्ठावीस टी एम सी पाण्याचा आत्तापर्यंत वापर झालेला आहे. धरणात एकूण पाणीसाठा हा चाळीस पॉईंट अडोतीस टी एम सी इतका आहे. दरम्यान उन्हाची तीव्रता रोजच वाढते. सध्या तापमान हे त्रेचाळीस ते चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस इतकं आहे. त्यामुळे मागील चोवीस तासामध्ये सात पॉईंट पंचावन्न मिलीमीटर म्हणजे पॉईंट एक्क्याऐंशी दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन झालेलं आहे. भीमा खोऱ्याला उजनी धरणाची जी पाठीमागची धरण आहेत त्यांचीही परिस्थिती सध्या चिंताजनक असून तिथेही कमी पाणीसाठे आहेत. दोन हजार तेवीसच्या पावसाळा हंगामामध्ये कमी पाऊस झाल्यामुळं सध्या सर्वच धरणांमधले जलसाठे हे खालावलेले आहेत. आता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात हे शेवटचं आवर्तन असणार आहे. धरणाची स्थिती वजा त्रेचाळीस पॉईंट सेहेचाळीस टक्के आहे आणि जवळपास दहा ते अकरा टक्के पाणी हे कमी होणार आहे उजनी धरणातून जेव्हा भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जाईल. आणि हे पाणी भीमा नदीकाठच्या योजनांकरता आहे. या, या, यातून pandharpur, Sangola, Mangalvedha, Shirbhavi योजना यांना पाणी पुरवठा करणारे जे बंधारे आहेत ते सगळे भरून घेतले जाणार आहेत. आता सगळ्यांचं लक्ष पावसाळ्याकडे आहे. यंदा चांगला मान्सून, चांगला पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे.